नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महिलांसाठी आता pink rickshaw yojana सुरू करण्यात आली आहे. याचा जी आर आलेला आहे. महिलांना आता इलेक्ट्रिक रिक्षा मिळणार आहे. तर यासाठी अर्जाची पद्धत काय आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, पात्रता काय आहेत, कोणत्या महिला अर्ज करू शकतात, अटी शर्ती काय आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक याने गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग जी आर प्रसिद्ध दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस. राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालविण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक याने गुलाबी ई रिक्षा ही योजना राज्यात लागू करण्यास शासन मान्यता देत आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ दहा हजार महिलांना मिळणार आहे. तर ते कोणकोणत्या शहरामध्ये मिळणार आहे, तर ह्या शहरांची लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि या योजनेचा उद्देश काय आहे, तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे हे या योजनेचे उद्दिष्ट असणार आहे. तर या योजनेचे स्वरूप काय असणार आहे, तर सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य व चालविण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे.
ई रिक्षांच्या किमतीमध्ये सर्व करांच्या म्हणजे G S T, registration, road tax इत्यादी समावेश असेल. नागरी सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, राष्ट्रीयकृत बँका, अनुज्ञेय असलेल्या खाजगी बँकांकडून ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. तर या योजनेसाठी लाभार्थ्यांना सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि राज्य शासन वीस टक्के आर्थिक भार उचलेल. तर या योजनेसाठी सरकारकडून वीस टक्के आर्थिक लाभ मिळणार आहे आणि योजनेची लाभार्थी महिला, मुली यांच्यावर दहा टक्के आर्थिक भार असेल. कर्जाची परतफेड पाच वर्ष म्हणजे साठ महिने असेल. तर या योजनेसाठी पात्रता काय? तर लाभार्थ्यांचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील आणि लाभार्थ्यांचे वय हे अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्यांकडे वाहन परवाना असणे आवश्यक आहे. विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह, बालगृहातील आजी, माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात येईल. तर मित्रांनो, या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत? तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. लाभार्थ्यांचे आधार कार्ड व पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाखापेक्षा कमी, बँक खाते पासबुक आणि पासपोर्ट आकाराचा फोटो, मतदार ओळखपत्र, अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव आल्याचा दाखला, रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालविणार असल्याचे हमीपत्र आणि सदर योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. लाभार्थ्यांची निवड. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवडीसाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. प्रस्तुत योजनेची अंमलबजावणी करताना प्रत्येक शहरासाठी निश्चित करण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या संख्येपेक्षा पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे अर्ज मोठ्या प्रमाणात प्राप्त झाल्यास प्राधान्य दिलेल्या लाभार्थ्यांमधून पारदर्शी याने लॉटरी पद्धतीचा अवलंब करून योजनेच्या लाभार्थ्यांची निवड करण्यात येईल. तर पिंक ई रिक्षा खरेदीची प्रणाली काय राहणार आहे? तर शासनाच्या प्रचलित धोरणास अनुसरून विहित कार्यपद्धतीचा वापर करून एजन्सी कंपनीची निवड आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत शासनाच्या मान्यतेने करण्यात येईल.
निवड झालेल्या एजन्सी कंपनीमार्फत योजनेतील नमूद शहरातील पात्र लाभार्थ्यांना ई रिक्षा पुरविल्या जातील. योजनेची कार्यपद्धती खालीलप्रमाणे असेल. तर या ठिकाणी योजनेची कार्यपद्धती, इच्छुक महिला पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयाला अर्ज करतील. प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची राहील. पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या कर्ज देणाऱ्या बँकांची व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची माहिती देण्यात येईल. अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनास निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून कर्ज मंजूर करून घेईल. बँकेकडून घेतलेल्या सत्तर टक्के कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी अर्जदाराची राहील. बँकेने अर्जदारास रिक्षाच्या किमतीच्या सत्तर टक्के कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला दहा टक्के रक्कम भरेल. अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी वीस टक्के रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडूनच चालविली जात आहे याबाबतची तपासणी करण्याची जबाबदारी वाहतूक नियंत्रक, पोलीस विभाग आणि परिवहन विभागाची राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवित असताना आढळून आल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेनेच चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते किंवा नाही हे तपासण्याची जबाबदारी याची जबाबदारी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी या कार्यालयाची राहील. या योजनेच्या लाभार्थी महिलेने ई रिक्षा घेऊन न चालविणे तसेच कर्जाची रक्कम परतफेड न करणे अशा प्रकारच्या बाबी निदर्शनास आल्यास संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सदर लाभार्थी महिलेच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्यांचे समुपदेशन करून समस्येचे निराकरण करतील. तदनंतरही अशा प्रकरणात समस्या कायम राहिल्यास जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडून बँकेशी चर्चा करून नियमानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल. सदर योजनेची अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याचे अधिकार माननीय मंत्री महिला व बालविकास यांना राहतील. तर मित्रांनो, या योजनेच्या अटी शर्ती काय असणार आहे? तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतला नसावा. सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी आणि कर्जफेडीची संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलेचीच राहील.
तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि या योजनेचा जी आर आपल्या टेलिग्राम चॅनल व व्हॉट्सॲप चॅनलवर टाकलेला आहे. टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सॲप चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नव्या माहितीसह. धन्यवाद.
Audio Jungle.